हल्ली गाव म्हणजे कंटेंटचा हॉटस्पॉट बनलाय. ही मातीची कौलारू घरं, एस्थेटिक मंदिरं, चुलीवरच्या ऑथेंटिक रेसिपीज, आंब्या, फणसा, काजूच्या बागा, हे सगळं दाखवून आम्ही मिलियन्स व्ह्यूज मिळवतो आणि स्वतःला कंटेंट क्रिएटर म्हणवतो. पण आम्ही खरे कंटेंट क्रिएटर्स नाही. खरा कंटेंट निर्माण करणारे तर ती माणसं आहेत जी गावाचं निसर्ग जपतात, गावच्या मातीत, गावच्या संस्कृतीशी एकरूप होऊन इथली जीवनशैली जगतात. ही सगळी माणसं या प्रसिद्धीपासून, या मोहमायेपासून दूर एक साधं जगणं जगत असतात. पण आज खऱ्या अर्थानं या माणसांना तुमच्यासमोर घेऊन येण्याची, ह्या माणसांना प्रतिष्ठा मिळवून देण्याची, कोकणची खरी ओळख जपणाऱ्या या राखणदारांचा सन्मान करण्याची वेळ आली आहे. कारण लोक आम्हाला सेलिब्रिटी समजतात हो, पण खरी माणसं, खरी रान माणसं तर हीच आहेत जी आपल्या जगण्यातून निसर्ग वाचवतायत. मित्रांनो, आम्ही रानमाणूसच्या माध्यमातून एक स्पर्धा घेतोय कोकणचा राखणदार नावाची. या स्पर्धेचे विषय असे आहेत की कोकणाची सगळ्यात जुनं घर कोणाचं, कोकणातलं सगळ्यात मोठं खाजगी जंगल कोणाचं, सगळ्यात उंच झाड कोणाकडे आहेत, कोकणातली सगळ्यात मोठी देवराई कोणी जपली आहे, कोणत्या शेतकऱ्याकडे आहेत सगळ्यात जास्त पारंपरिक गावठी बियाणी, कोकणचा निसर्ग, इथली संस्कृती, जल, जंगल, जमीन, शेती, माती जपणाऱ्या राखणदारांचा सन्मान करण्यासाठी आपण ही स्पर्धा घेत आहोत. आणि ही स्पर्धा गावागावात पोहोचवण्याचं काम तुमचं सगळ्यांचं आहे. या कॅटेगरीज ज्या आम्ही तुम्हाला दिलेल्या आहेत त्या आयडेंटिफाय करून तुम्ही त्या माणसांची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. त्यासाठी आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये काही कॉन्टॅक्ट नंबर्स दिलेले आहेत. या स्पर्धेसाठी आम्ही कोणतीही एंट्री फी, प्रवेश शुल्क ठेवलेली नाही. ही स्पर्धा पूर्णपणे लोकसहभागातून आम्ही आयोजित केलेली आहे. याच्यासाठी आम्ही जी देणगी घेणार आहोत ते कोकणावरती प्रेम करणारी माणसं, कोकणात शाश्वत उद्योग करणारी, पर्यटन क्षेत्रामध्ये, फळप्रक्रिया उद्योगांमध्ये, शेतीविषयक उद्योगांमध्ये काम करणाऱ्या माणसांकडूनच आम्ही यासाठी देणगी घेत आहोत. तुम्हालाही या स्पर्धेसाठी सहकार्य करायचं असेल तर आम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्टमधून संपर्क साधू शकता. कोकणचा राखणदार ही स्पर्धा वर्षभर चालणार आहे आणि प्रत्येक सीझन वाईज आम्ही त्यातल्या कॅटेगरीज तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. हा सीझन आहे फळांचा, हा सीझन आहे आंबा, फणस, काजू, कोकणातल्या रानमेव्याचा. तर म्हणूनच या सीझनमध्ये आम्ही जी कॅटेगरी लॉन्च करतो आहोत ती आहे कोकणातलं सगळ्यात मोठं गावठी फळांचं जंगल कोणाचं आहे, म्हणजे एक प्रकारे फूड फॉरेस्ट ज्यांनी जपलंय. तर हे नेमकं फूड फॉरेस्ट काय असतं, हे गावठी फळांचं जंगल आत्ता मी तुम्हाला दाखवतोय. अशा पद्धतीचं जंगल ज्यांनी जपलं आहे, राखलं आहे, त्यांची नावं तुम्ही रिकमेंड करू शकता.
नमस्कार, मी शुभम परब. माझ्या मागे जो तुम्ही बघत आहात हे आमच्या वाडीतील जंगल आहे, जे आमच्या पूर्वजांपासून आम्ही राखलेलं आहे. ह्या जंगलात बऱ्याच प्रकारची झाडं आहेत. त्या झाडांपैकी एक झाड म्हणजे कोकम. इथे जे तुम्ही बघत आहात ही कोकमाची सोलं आणि ह्या कोकमच्या बिया आहेत. आम्ही अशा बऱ्याच अशा कोकमांच्या झाडा राखून ठेवलेल्या आहेत, त्या आता आम्ही तुम्हाला दाखवतो. आता जी आपण कोकम सोलं बघितलेली ती ह्याच झाडांची आहेत. हे झाड शेकडो वर्षांपूर्वीचं आहे, ते आम्ही जपत आलोत. ह्या झाडावर कुठल्याही प्रकारची केमिकल फवारणी न होता हे चांगल्या प्रकारे उत्पन्न देते. ही आजी दरवर्षीपासून कोकमं गोळा करते. तिला प्रत्येक प्रकारे या कोकमातून फायदा भेटतो, आर्थिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या. ह्या एका कोकम फळाची फायदे आहेत. ह्या 150 वर्षापूर्वीचा जांभळीचा झाड ह्या आमका फळां दिता आनी सोबत ह्याची लाकडां सुद्दां आमच्या घरा उपयोगाक पडतात. ह्या माहीत आहा का तुमकां ह्या काय आसा ता? ह्यो आमचो नैसर्गिक साबण जो आमकां पूर्वजांनी वारसा म्हणून दिलेलो आहा. ह्या जा बघताय ह्या रिट्याचा झाड आसा, ह्या आमच्या पूर्वजांनी लावलेला दुर्मिळ झाडांपैकी एक झाड ह्या.
नमस्कार. कोकणात अशी काही माणसं आहेत ज्यांनी खूप जुनी झाडं, उंच झाडं जपली आहेत, ज्यांनी स्वतःचं जंगल राखून ठेवलेलं आहे. फक्त स्वतःच्या फायद्यासाठी सगळं जंगल तोडून ते शेती करत नाहीत. तर असेच आमच्या झोळंबे गावातले एक आमचे मित्र आनंद दादा. नमस्कार आनंद दादा, आमका ही सगळी झाडं दाखवा, ही जी तुमच्या बागेतली जी तुम्ही जपलेली असत.
नमस्कार. हो. हो.
तर आम्ही आता सुरू करूयात. ह्या ज्या झाड असा ह्या कायचा?
नानो.
नाण्याचा झाड.
हो.
आणि ह्या खूप किती वर्ष तरी जुना असताला?
तरी 50-60 वर्षाचा.
50-60 वर्ष जुना. याची तुम्ही बघू शकता की याची साल अशी ही पांढरी असता ना?
हो.
हां. आणि ह्याचा काय म्हणजे उपयोग कसो काय असता?
आता रीप काढतात घराक.
हां, म्हणजे घरासाठी ह्याचा वापर हां.
वाशे काढतात. आणि फळी बी काढतात.
हां.
ह्यो कोळीनर.
आणि ही त्याची फळा काय?
ही त्याची फळा.
हा.
ही फळा हे लांब त्वचेचे गरुडा खातात.
हां हां.
गरुड हा, होलंबी.
म्हणजे हॉर्नबिल.
आणि लाल पक्षी मगे पक्षी बघे चानिया भाषेत असता एक पक्षी.
हां हां.
तो शकरो म्हणतात आम्ही.
शेकरो शेकरो.
त्याचे ही हो त्याची फळा येऊन खातात.
आपण ह्याची फळं नाही खात?
आपण खात नाही.
तरी आपण ह्या झाड आपण जपलं.
हो, ह्या तरी आम्ही झाड जपला.
आनंददादाच्या बागेतला अजून एक खूप अवाढव्य असा झाड, बोकाचा झाड या.
हे बोक. हो, बोकाचा.
एका काय फळाला या
येदी येदी छोटी छोटी लागतात.
हां.
त्याच्या रातची 8 वाजता वाघळा येऊन खातात.
हां, वाघळा खातात म्हणजे वट वाघळांसाठी ता फूड असा एक प्रकारे.
वाघ हा हे फूड आहे. हो.
हां, आणि ह्या झाडामुळे कितीतरी माका वाटतं आजूबाजूची माती आणि ह्यांनी धरून ठेवला, म्हणजे ह्यो डोंगर जो हा तो धरून ठेवलेलो असा.
हो हो, तर ह्यानी, हो, ह्यानी धरून ठेवलेला.
हां, आणि तुम्ही ह्या झाड तुमका त्याच्यातनं काय आर्थिक फायदा हा तरी तुम्ही ह्या झाड जपलेलं आहे.
काय नाही फायदा, जपलेला आहे झाड.
मित्रांनो, एक रेन फॉरेस्ट्री आहे हे. तुम्ही बघताय या झाडाच्या वरती हे का आपण मरगज म्हणतो ना दादा, आणि एक प्रकारचा मॉस आहे हे, जे हे इंडिकेटर आहे की हा भागामध्ये खूप पाऊस पडतो.
हो. हो
हा भाग सह्याद्रीचा कोर मान्सून रिजन आहे आणि इथे सगळ्यात आधी महाराष्ट्रात मान्सून येतो तो हा दोडामार्ग तालुका. आणि या भागामध्ये अशा उंच उंच झाडं इथे होती फार मोठ्या प्रमाणावरती, पण बऱ्याचशा लोकांनी मागच्या काही वर्षांमध्ये जमिनी विकल्या, परप्रांतीयांनी जमिनी घेऊन मोठ्या प्रमाणावरती जंगलतोडी केल्या आणि या ठिकाणी मोठे मोठे रबर, अननसाचे प्लांटेशन्स उभे राहिले आणि त्याच्यामध्ये अशी झाडं संपली. पण आपला स्थानिक शेतकरी जो स्वतःच्या
हो, बागे
विकासाबरोबरच पर्यावरणाचा विचार करतो, बागेमध्ये सरसकट जंगलतोड न करता त्यांनी ही अशी झाडं जपल्यामुळे आज त्यांच्यामुळे आपल्याला ही अशी आपल्या पुढच्या पिढीसाठी ही असं जंगल शाबूत आहे. दादा, ह्या झाड खायचा
ह्यो हेळो, हेळो म्हणतात मग एका आम्ही ह्या म्हणतो का, हो हो, घोटिंग म्हणतो आम्ही एका, घोटिंग म्हणतो.
बेहडा म्हणतात मराठीत ते का? हां, ही त्याची फळं आहेत. आणि घोटिंग, बरोबर, घोटिंग पण म्हणतात, गोव्यात पण घोटिंग म्हणतात ते का.
हां.
आणि ह्या झाड इतक्या मोठा झाड तुम्ही बागेत ठेवलात, याचं कारण?
आता उन्हाळ्या पाऊस येतलो ना, त्या पावसात वारो येतलो, तेव्हा वारो येतलो म्हणून हे आम्ही ठेवलेला की त्या बागात ही खोपडी बी आहात ना, त्याच्यासाठी वारो येता म्हणून ह्या ठेवलेला आता.
हां, बरोबर. हां, म्हणजे त्याचा वाडा अडवण्याचं काम, म्हणजे एक प्रकारचं सुरक्षा कवच ज्या बागेसाठी असा त्या ह्या झाडांनी दिलेला, ज्याच्यामुळे ह्या मोठ्या झाडांमुळे जी आपली लहान जी बागायती झाडं असत ती वाचतात.
अडो अडो येतात. हां हो हो ती हो
आणि ही झाडं आम्ही लावलेली नाही असत, ही झाड नैसर्गिकरित्या लावलेली आहेत.
ना नैसर्गिक
जसं मगाशी दादा म्हणालो की अनेक प्रकारचे पक्षी आणि प्राणी यांची फळं खातात आणि ती फळं खाऊन त्याच्यानंतर त्याचं सीड डिस्पर्शनचं काम करतात.
प्राणी आहेत.
तर ही जी तुम्ही फळं बघतो आत्ता आपण, ही जी फळं असत ही फळं ही आपण खाणू नाही, तर ही फळं प्राणी पक्षी खातात.
हे शकरू सुद्धा खाता,
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ता पावसाळा असला का ह्याच्या आजूबाजू ह्याचे रोपे उगवत असतले आणि ते रोपे सुद्धा आम्ही उचलत नाही, तर त्याच ठिकाणी ते रोपे काहीतरी रुजन येतात आणि भविष्यात ह्याचो एक वारसदार थंयसर आपोआप तयार होता.
शकरू सुद्धा येऊन खाता याच्या. हो हो नाही जण
ह्या झाडा जेव्हा जीर्ण होताला पुढे जाऊन त्यावेळेस त्याचोच एक वारसदार ह्या झाडं स्वतः तयार करताला.
होता. हो बरोबर,
त्यामुळे झाडे लावा, झाडे जगवायची गरज नाही, असलेली झाडं तोडू नका, जपा, त्याच्या आजूबाजू कॉन्क्रिटीकरण करू नका, त्या मातीत पुन्हा एकदा त्याच झाडाचा एक वारस तयार जातलो.
गरज नाही. हो.
छान, मस्तच जपला द्या.
दादा, कसलो रे उंच आयो फणस?
खूप उंच. याचे फणस बघा किती आहेत.
फणस तर लागतातच, पण तुम्ही काय जास्ती काय वेळचे फणस काढणार नाही वाटतं.
खायनं काढलो ना आम्ही.
हां, म्हणजे तेही प्राण्यांकाच तसे मिळतात.
प्राणी येऊन, हो, ते किल्ली आणि येऊन खातात.
बरोबर. मग तुम्ही कधी कधी काढता ती जायफळं?
हो, ही मसाल्यासाठी वापरतात. ही आता जूनमध्ये.
हां,
पाको.
पाको म्हणजे वटी म्हणतात ती, वटम किंवा वटी म्हणतात.
पाको वटी म्हणतात त्याका, पाको. आपल्या कोकणीत पाको म्हणतो.
हां, तर हे जे झाड आहे या झाडाला जी फळं येतात ती फळं आधी आपण कापून ती जी आमटाण करत आणि ती आपण जशी मच्छी कडीत आपण सोला वापरतो त्या पद्धतीने तिची आमटाण वापरली जायची.
आमटण करतो, विकतो. हो, वापरतो जात. होय जाल्यार हा ते बघ बिबय आहा तो.
ह्या शिवणीचा झाड ना, शिवण आणि भेडले माड.
हो, मग फर्निचर, दरवाजे बी करली.
शिवण ह्या फर्निचर वूड आपल्याकडे जी तुम्ही शिपणी जी वापरतात, करली जी वापरतात पाणी शिपाक बागेत, ती शिवणीची बनलेली असत.
हो.
तर ह्या वाडीमध्ये सुपारी काढणं असेल, नारळ काढणं असेल, आत्ताच आम्ही फणस काढला, तर ते उंच झाडांवरती डेअरिंग करून चढतात आणि त्यांचा अजूनही फिटनेस चांगला आहे. निसर्गाचं प्रेम हे फक्त बोलून किंवा व्हिडिओतून सांगून नाही, तर ते खऱ्या जगण्यातून जे दाखवतात ते हे कोकणाचे खरे राखणदार. मातीच्या घरांचा राखणदार, ज्यांना आज आपण इकॉलॉजिकल घरं म्हणतो किंवा नैसर्गिक घरं म्हणतो, अशी घरं ज्यांनी कोकणात जपली आहेत अशांना आपण मातीच्या घरांचा राखणदार म्हणतो. असंच एक घर जोळंबे गावातल्या दापटेवाडीमध्ये आहे, ते म्हणजे वझे कुटुंबियांचं घर. तर नमस्कार दादा, किती वर्ष जुना घर आहे?
नमस्कार. हे 100 वर्षापूर्वीचं घर आहे.
पूर्वीपासून.
होय, आमच्या आजोबांनी घर बांधलं हे पहिल्यांदा, म्हणजे सद्गुरू वासुदेव महाराज वझे जे समाधी मंदिर आज झोळंब्या गावात सगळ्यांना माहिती असलेले ते, त्यांनी घर बांधलेलं आहे.
हां, हो, आध्यात्मिक गुरु. हो हो
पण तेव्हा ते चौकाचं नाही होतं घर, म्हणजे साधं होतं उतरतं छपराचं.
हां,
मग माझ्या बाबांनी त्याच्यानंतर थोडा उंची वाढवून, चौक उंची वाढवून आता ते माडीचं घर बनवलं आहे.
बरोबर. पण आत्ता ही जी गरमी, हीटवेव्ह चालू आहे इतक्या मोठ्या प्रमाणावर आपण बघतोय शहरांमध्ये जगणं मुश्किल झालं आहे लोकांचं, पण तुम्हाला काय वाटतं ह्या घरामध्ये राहण्याचा काय फायदे आहेत?
ह्या घरात राहण्याचा फायदा म्हणजे एक गरमीपासून, जसं आम्ही शहरात गेल्यानंतर ACचा वापर करतो, इथे ACची गरजच पडत नाही किंवा फॅन पण लावायची गरज नाही,
नॅचरल कूलिंग आहे आणि दिवसभरातले जे वारे आहेत त्याचं व्हेंटिलेशन चालू आहे.
व्हेंटिलेशन चालू असतं. आणि जुनी घरं अशी आहेत बांधलेली जेणेकरून व्हेंटिलेशनच जुन्या लोकांनी तसं हे करून
अरे हां, बरोबर. मला खूप इंटरेस्टिंग वाटलं म्हणजे तुमच्या ह्या घराच्या लोट्यावरती जे तुम्ही लाकडी एक हे जे बनवलं आहे, घरात म्हणतात एका, ह्याच्यामध्ये वारं ब्लो होऊन येता, म्हणजे जी आपण कॉम्प्रेशन म्हणतो, आणि त्याच्यामुळे एक कुलिंग मिळतं.
घरात म्हणतात त्याला. हो, बरोबर. कारण जुनं घर म्हटल्यानंतर आपल्या बालपणाच्या आठवणी, आपण पूर्ण जीवन त्या घरात जगलेलो असतो आणि त्या आठवणी आपण जपून ठेवणं, कारण आपण म्हणतो भूतकाळावर माणूस जगत असतो, वर्तमानकाळ हा फक्त जगायच्यासाठी उपयोग, पण भूतकाळावर जगलो, कारण आपण अल्बममधले फोटो बघतो तेव्हा आपण तेवढे तरुण होतो. ह्याच्यासाठी लोकांना अशी एक विनंती आहे.
आणि आजचा वर्तमान हा उद्याचा भूतकाळ असणार.
भूतकाळ असणार नक्कीच.
आज जे आपण जपू ते उद्याच्या पिढीसाठी मिळणार.
जपू ते नक्की. त्याच्यासाठी आठवणी आपल्या जपून ठेवणं किंवा आपली जी पूर्वजांची पुण्याई असेल त्याच्यासाठी ही जुनी घरं जपून ठेवणं आपल्या तरुणाईचं ते कर्तव्य आहे. त्यामुळे ते आम्ही तरी जपून ठेवलं आणि इतरांना पण सांगतो मी, ती जपून ठेवा.
अशी ही मातीची घरं जपणारी, हे असं गावठी फळांचं जंगल राखणारी, हे जे कोकण, हे जे गाव आपण आज जगाला दाखवतोय ते ज्यांनी जपलंय असे हे राखणदार आपल्या प्रत्येक गावागावांमध्ये आहेत. तर अशा माणसं जी तुमच्या आजूबाजूला असतील, तुमच्या गावात असतील, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. त्यांना तुम्ही या स्पर्धेसाठी रिकमेंड करा, त्यांची नावं द्या आणि त्यातलाच कोकणाचा राखणदार आपल्याला निवडायचा आहे. चला तर शोधूया आपल्या ह्या शाश्वत जगण्यातून कोकण वाचवणाऱ्या राखणदारांना.